पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप. उमेश हारगे युवा मंचच्या तर्फे सामाजिक उपक्रमाने वाढदिवस साजरा. कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, सुमनताई खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या कार्यकर्त्यांनी विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन मिरज विधानसभा क्षेत्रात केलेलं आहे. आज महानगरपालिका शाळा क्रमांक अकरा येथे गरजू विद्यार्थ्यांना उमेश राजू हारगे युवा मंचच्या वतीने स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. यावेळी ईश्वर अण्णा जनवाडे, उमेश दादा कुरणे, शालामान भूर, नामदेव माने, अक्षय खंदारे तसेच शाळेतील मुख्याध्यापक शिक्षक उपस्थित होते.
आज आमचे नेते महाराष्ट्राचे कामगार मंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे, जिल्ह्याचे पालकमंत्री व आमच्या मावशी सुमनताई खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त महानगरपालिका शाळा नंबर अकरा येथे गरजू विद्यार्थ्यांना शालेय बॅगचे आम्ही वाटप केले. आम्ही या समाजात जन्माला आलो म्हणजे समाजाचं काहीतरी देणं लागतं ह्या हेतूने आम्ही वाढदिवसाचा बाकीचा खर्च टाळून, अनावश्यक खर्च टाळून आज विद्यार्थ्यांना इथं शालेय बॅगचं वाई साहित्याचं वाटप केलं. महानगरपालिका शाळा नंबर अकरा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.